संस्कृती युवा प्रतिष्ठान व सांस्कृतिक कला महोत्सव संघ यांच्या वतीने अकराव्या वार्षिक विहंग संस्कृती कला महोत्सवाचा सांगता समारोह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव, ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, संजय वाघुले, पूर्वेश सरनाईक, सुप्रसिद्ध गायक मिका सिंग उपस्थित होते. मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले की, संस्कृती कला महोत्सवाच्या माध्यमातून ठाणेकरांना त्यांच्या रुचीप्रमाणे सर्व कलांचा आनंद देण्यात येतोय. मकर संक्रांतीच्या शुभेच्छा तसेच नुकतेच नवीन वर्ष सुरू झाले आहे. हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुख समाधानाचे आणि आनंदाचे जावो, हीच सदिच्छा. प्रास्ताविक करताना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी तळागाळापर्यंत पोहोचलेल्या परिवहन खात्याची जबाबदारी सोपविल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले. तसेच त्यांनी संस्कृती कला महोत्सवाबद्दल उपस्थितांना माहिती दिली. ते म्हणाले, तळागाळापर्यंत पोहोचलेल्या परिवहन खात्याची प्रतिमा उंचाविण्यासाठी चांगले काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करीन. शंभर दिवस कालावधीसाठी आखण्यात आलेल्या कामांच्या नियोजनबद्ध आराखड्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे त्यांनी शेवटी मनःपूर्वक अभिनंदनही केले.
सर्वांना नमस्कार. आज सांस्कृतिक आर्ट फेस्टिवलमध्ये ज्यांनी मला निमंत्रित केलं आणि जी मला निमंत्रित करतात असे राज्याचे परिवहन मंत्री आणि माझे मित्र प्रताप सरनाईक, संजय केळकरजी, निरंजन डावखरेजी, संजय वाघुलेजी, आपले सी पी साहेब, महानगरपालिका आयुक्त आणि मीनाक्षीताई शिंदे आणि ज्यांना ऐकण्याकरता आपण सगळे लोक या ठिकाणी एकत्रित आलो आहोत, युवा हृदय स्पंदन असं ज्यांना म्हणता येईल असे आमचे मिका सिंग आणि सर्व या प्रतिष्ठानचे पदाधिकारी, उपस्थित सर्व. मेरा आवाज बंद करने की कोशिश कौन कर रहा है?
Hello, hello, mic.
कोई बात नहीं, thank you. मी प्रताप सरनाईक यांचं मनापासून अभिनंदन करतो की ठाणेकरांना त्यांचा आपला महोत्सव, त्यांचं आपलं फेस्टिवल हे प्रताप सरनाईक यांनी दिलं. आणि दरवर्षी मी ज्यावेळेस या फेस्टिवलला येतो, मागील वर्षीपेक्षा अधिक उत्तम अशा प्रकारचं फेस्टिवल मला पाहायला मिळतं. ठाणेकरांना त्यांच्या रुचीप्रमाणे सर्व प्रकारचे अखिल भारतीय कलावंत, अतिशय प्रतितयश अशा प्रकारचे कलाकार, गायक, संगीतकार, गीतकार, वेगवेगळ्या प्रकारचे वाद्य वाजवणारे सगळे कलाकार, कलावंत, अशा सगळ्यांच्या कलेचा मनसोक्त आनंद या फेस्टिवलच्या माध्यमातून या ठिकाणी लुटता येतो. आणि खरोखर मिका पाजी, आपने भी देखा होगा कि थाना के लोग किस प्रकार से रिस्पॉन्ड करते हैं. आप तो सुर में ही गाते हैं, लेकिन इन सबका मिलकर जो सुर है वो भी कितना सुंदर था, वो आपने देखा. तो बड़े सुरीले लोग हैं थाना के, बड़े सुरीले लोग हैं. ये सुरीले इसलिए कि हमेशा ये हमारे पीछे रहते हैं और हमको आशीर्वाद देते हैं, इसलिए बड़े सुरीले लोग हैं. तर मी ठाणेकरांचं देखील अतिशय मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आपण इतका सुंदर कार्यक्रम या ठिकाणी ऐकत होतो आणि मिका सिंग हे ते तर स्वतः अतिशय उत्तम गायक आहेतच, अतिशय सुप्रसिद्ध गायक आहेत, पण इतक्या सुप्रसिद्ध गायकाला देखील एखाद्या दुसऱ्या गायकाचं गीत गाताना ते सहजतेने गावं असं फार कधी होत नाही. पर आपने जो किशोर दा को ट्रिब्यूट दिया है, उसके लिए भी मैं आपका बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं. वैसे तो आपके ही गाने इतने हिट है कि वो अगर आप रात भर सुनाए तो भी यहाँ से कोई हिलेगा नहीं, लेकिन अब मैं ज्यादा समय सुरों में असुरों का काम नहीं करना चाहता, इसलिए मैं आपको भी बहुत बहुत बधाई देता हूं. आमचे मित्र प्रताप सरनाईक यांना मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना संक्रांतीच्या उद्याच्या शुभेच्छा सर्वांना देतो. नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. हे नवीन वर्ष आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आरोग्य आणि ऐश्वर घेऊन यावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.